गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे की हा भक्तिमय संदेश, भक्तिमय अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे. कारण हा संदेश ऐकल्यानंतर, हा अध्याय ऐकल्यानंतर तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आजचा अध्याय आहे चौथा अध्याय, श्रीपाद प्रभूंचे सर्व व्यापकत्व. एकदा बापन्नाचार्युलू श्रीपाद प्रभूंना म्हणाले, श्रीपादा, तू तीन वर्षाचाच आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस का? यावर बाळक श्रीपाद हसून म्हणाले, मी तीन वर्षाचा आहे असे तुम्हास वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकणार नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापक तत्व, सर्व शक्तितत्व हे केवळ जगनियंताचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थिर असणारे अधितत्व आहे. प्रसंगानुसार मी व्यक्त होतो. मी सर्वव्यापी आहे. ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पनेने ही सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे, यात आश्चर्य हे काय? यावर पिता अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपादा, बाळपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू वारंवार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नृसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रकट होईन असे म्हणतोस. पिठिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मनचंचल्य बुद्धिभ्रष्टा असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून बाळ श्रीपाद म्हणाले, तात, खरे सांगितले पाहिजे ना? नाभोमंडळातील सूर्यास तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तू सूर्य नाही असे होईल काय? सत्य हे सत्य हे देश काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पिता अप्पलराज शर्मा, आजोबा बापन्नाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले. एकदा बाळक श्रीपाद त्यांच्या घरी असलेल्या काळाग्न शमी नमन श्रीपादांची आराधना केली. त्यामुळे बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादांना विचारले, बाळा, तू दत्ते आहेस की दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी मी श्रीपाद श्री वल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद श्री वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असतो. हे माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखा दिसेल. असे म्हणून श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या भूमध्यावर दोन बोटे ठेवून स्पर्श केला. ते कुटस्थ चैतन्याचे स्थान होते. काही क्षणात बापन्नाचार्युलूंना हिमालयात निश्चळ समाधीत असलेल्या बाबाजींचे दर्शन झाले. काही वेळातच ते प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले आणि नंतर श्रीपाद प्रभू समोर उभे असल्याचे दिसले. हे स्वरूप काही क्षणातच कुक्कुटेश्वरच्या स्वयंभू दत्तात्रेयात विलीन झाले. त्यातून एक अद्भुत स्वरूप निघाले आणि त्यात सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताचे रूप काही क्षणातच महाराणी सुमतीच्या मांडीवर निजलेल्या तान्हा बाळात बदललेले पाहता पाहता ते बाळ सोळा वर्षाच्या युवकात रूपांतरित झाले. त्या युवकाने हुबेहूब बापन्नाचार्युलूसारखे परंतु संन्यासाचे रूप धारण केले. त्यांनी दोन नद्यांच्या संगमात स्नान केले आणि बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, मला नृसिंह सरस्वती म्हणतात, हे गंधर्वपूर आहे. असे सांगितल्यावर स्वामींनी एक वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रशौल्यास गेले. तेथून ते कर्दळी वनात गेले. तेथे अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ते कपिनधरी महापुरुषाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हणाले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्याच वेळात त्यांनी प्राणत्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्यांच्या दिव्यात्म श्रशौल्यावरील मल्लिकार्जुनीच्या रूपात विलीन झाला. त्या परमपवित्र शिवलिंगातून ध्वनी उमटला, बापन्नाचार्युलू, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती रूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तिन्ही रूपात तुला अनुग्रहित करीत आहे. हा मंगल ध्वनी ऐकून आणि दिव्य दृश्य पाहून बापन्नाचार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा तीन वर्षाचा हसरा बालक श्रीपाद दिसला. त्यांनी त्याला प्रेमाने उराशी कवटाळून धरले. त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले. या अवस्थेत किती वेळ गेला ते कळालेच नाही. त्यांनी डोळे उघडले त्यावेळी अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते चटकन उठले आणि अग्निहोत्रात समाधी घालून नित्याप्रमाणे वेदमंत्र म्हणू लागले.
दररोज एक मंत्र म्हणत असता अग्नी प्रज्वलित होत असे, परंतु त्या दिवशी मात्र अनेक वेळा मंत्र म्हटल्यावर सुद्धा अग्नी पेटला नाही. आजोबा घामाने ओलेचिंब झाले. श्रीपादांनी पाहिले आणि अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, तू आजोबांच्या देवकार्यात अडथळा आणू नकोस. आणि आश्चर्य असे की त्या कुंडात अग्नी तत्काळ प्रज्वलित झाला. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय आजोबासारखे महान तपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. येथे तिसरा अध्याय समाप्त झाला. अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. मागील अध्याय नसतील ऐकले तर कृपया करून मागील अध्याय नक्कीच ऐका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अजून श्रीपाद श्री वल्लभांचे अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. धन्यवाद.